नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लोणी बाजार येथील अकरा जून दोन हजार पंचवीस रोजीचे बाजारभाव. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. तर आज पाहूयात मार्केटमध्ये काय बाजारभाव आहेत. चला सुरू करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुम्ही गाय पाहू शकता, दुसऱ्यांदा आहे.
रेंडे तिसऱ्यांदा खाली होईल आता.
तर
खायला कलर नाही किती दादा
आता हे निसर्ग किती नाही
तुम्ही पाहू शकता कास वगैरे.
बाय ऑर्डर पुढे
थोडं दादा पुढं
मग या गायीविषयी माहिती घेऊ.
कोण करू शकतो
तुम्ही पाहू शकता इथं व्यवहार चालू आहे.
दाखवा बरं.
मग पुढं बोला बरं तुम्ही तुम्ही बोलायचं नाही मी ऐकायचं.
नेमकं दाखवा ना तुम्ही.
काय राग आहे शेडी तर न्यायची तुम्हाला काही?
केलं म्हणजे माझा व्यापार होईल.
तुम्हाला दोन रुपये उरत असेल तर नाही.
शेतकरी मित्रांनो, या गाईचा व्यवहार चालू आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकार
ते अठरा तारखेला नऊ महिने जातील, अजून कारोड भरणे नवा किती रुपये
हिशेब पण दाखवा की आता हिशेब आहे म्हणजे आता घ्या आता.
मागा ना तुम्ही पाठीवर मागा ना दादा, ठेपीवर मागितल्यावर देईल ना मी तुम्हाला, कमून नाही देणार.
दादा दाखवा रे दादा.
दाखव दादा, दाखव त्यांना. पुणे पडून निघत असेल तर काही नाही.
नाही गेले असं
मग अजून लेवल नाही येईल तिची. पा माझी कुंभार द्या.
दात पाहत आहे, तुम्ही पाहू शकता.
बारा गेला आहे. शांत आहे.
एकदम शांत गरीब आसरा, दुरी सुद्धा लागत नाही तिला जाणल्यानंतर. मन मोकळ्या मनाने बसायचं आणि पिळायचं. येणाऱ्या अठराला नऊ महिने पूर्ण होते तिला.
शेतकरी मित्रांनो, अठरा जूनला हिला नऊ महिने पूर्ण होणार आहेत.
या दोन मिनिटात आलो. आलो दोन मिनिटात आलो.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारची गाय आहे.
नाही आता राहू दे आता, हे हे राहिला राहिला फक्त ठेव.
दुसऱ्या झोप्याची
हा इथं आहे तुमच्यासारख्या देऊन वगैरे ताण वगैरे आम्ही.
का जमिनी नाही मग पुढं एक फायनल रेल्वे तिकीट, एक गाव दोन तुकडे की इथं तुला पटली शिव म्हणा नाही देवीशी सोडून म्हणा. ते तर ऐक नाही आपण
तुम्ही पाहू
आ शिवा
माग
शकता
जाऊ दे द्या
बोलत आहे तुम्ही राजी तर आपल्याला
व्यवहार चालू आहे.
शिवा.
गेलं तरी भेटन काही. ही वस्तू आहे अजून लय भरणार आहे, तसं नाही.
नाही ना गड्या आहे आता कसं ऐकत लक्ष्मी शपथ चांगली मग.
गाई पिळायची पंचवीस लिटर कमी नाही पिळायची दाताची.
पाहूयात व्यवहार होतोय की नाही.
क्या चॅनल था आजकल सामने चॅनलवर येते म्हणून सांगू राहिले त्यांना.
ये सब घ्या. हे शेतकरी कडक.
एकदम निर्मळ गरीब आसरा शिवाय
हम्म हम्म.
जाऊ दे मी पहिलं वाजता मागते ते
पुढं मागा
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहताय लोणी येथील व्यवहार चालू आहे.
ऐका जावा द्या. आव द्या शिवा.
मी काही दाखवलं नाही आणि लिहिले मोठ्या ठिकाणी
नका द्या नका काय म्हणू नका शिवा आता जाऊ दे. अहो राव तुमच्या पाया पडू का आता?
नाही रे पहिलवानला काय झाला इथं आहे का तुमच्या डोक्यात?
काय
बा मग लांब आहे, जवळ आहे. बस कायला दळीत बसायचं कवर लागली तीनदा तीनदा नाही सांगायचं.
नवा नवाचा व्यवहार चालला इथं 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 मागतोय वासरू आणि नावाने इथं मागितलं एक वासरू लोकरावर म्हणतात लोकांना टाकून व्यवहार होतो आहे दोन.
काय झालं, व्यवहार होतोय की नाही?
नाही येवर अडचण आहे अजून फरक आहे.
असं आहे का? कशी गाय कशी आहे?
दुसऱ्यांदा खाली व्हायला हम्म.
दुसऱ्यांदा तुम्ही किती सांगितले?
आम्ही पंच्याण्णव सांगितले होते.
असं का?
मला काय कळतच नाही तुमचं या का माझा तो साईड तो साईड वासरू
शेतकरी मित्रांनो, यांनी पंच्याण्णव सांगितले होते, दुसऱ्यांदी खायला खाली व्हायला आहे.
द्या जाऊ द्या.
के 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 होत नाही मला तो फायनल मागता उलटा
शेतकरी मित्रांनो, इथं व्यवहार चालू आहे.
इथं माग रे, मी देत नाही दादा. इथं समोर
मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे व्यवहार होतो.
लगा आम्ही आम्ही लगा कधी तुमच्या दावणी येत नाही, एक बार तरी लगा येत नाही लगा.
नाही दादा, याच्यात दलाली आम्हाला नाही म्हणून या रुपयाला आहे.
कधी दावणी येऊन दावणी येत नाही राव.
एक संघ दोन नऊ बोलतो आम्ही.
म्हणा, आज कुठनं काय कुठपर्यंत मागितली?
मग अरे कमीत कमी म्हाताऱ्या माणसाची किंमत कर दादा.
अहो काय आता काय काय तर माणसाचं काय आप- पैसे द्यायचे तुम्हाला,
मग तू पैलवान गडी, तू तुझ्यासारख्या नाही बोलायला पाहिजे ना असं.
जाऊ दे द्या.
बोलवर कुठं पिंड पिंड तिथंच बाई माणसासारखं बोलतो, गरीब माणूस होतो.
अहो गाडा राव आयला काय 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 राव हितनं माग हित हितनं मागत आलो, येत कुठनं काय मागत. अहो असं तर तुमच्या पाया पडतो शिवा रुपया देऊ नका शिवा शिवा. आहे लागा मी परत दावणी आयुष्यपत येणार नाही, आयुष्यपत वाहिली मग शिवा. तुम्हाला कुठं आहे?
लय लय मोठा फरक आहे, खरंच लय मोठा फरक आहे.
नाही नाही खरं नाही खरं मी देणार नाही रुपया.
अरे काही दादा, ती काही ओळख तू, फक्त काही ओळख.
शिवा लागा आयला लागा
मी काय म्हणतो, काही ओळख तू, नोट नका सोडून जाऊ तू. ये वर करणार आज असं.
आयला का एवढं काय माणूस घालून करायचं यावर एवढं मग एवढं चालतंय इकडं आयुष्यपत इथनं जा या पर्याय मी. मला कळतंय तुम्ही काय म्हणणार आहे तुम्ही.
तुम्ही पाहू शकता लगेच सडं वगैरे चेक करून. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारच्या गाया कारोडी आलेल्या आहेत आजच्या लोणी मार्केटला. तुम्ही पाहताय लोणीतील अकरा जून दोन हजार पंचवीस रोजीचा बाजार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता धुळ्याचे प्रसिद्ध यूट्यूबर विकी पाटील यांचं खानदेश बैल बाजार हा यूट्यूब चॅनल आहे. ते लोणीच्या बाजारमध्ये आलेले आहेत, त्यांचं शूट चालू आहे, तुम्ही पाहू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही कारोड आदत आहे. तर हिची माहिती घेऊ आपण.
प्युअर टॉप लेवलची आहे.
नमस्कार भैया,
नमस्कार भाऊ, बोला घ्या.
बरं कसं सांगितलं या कारोडीचं?
सांगायला तिचे पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव आदत.
हा, ऐंशी हजार रुपये मागणी झालेली आहे त्याची.
हां हां.
काय पाच एक हजार वाढले ना तर देऊन टाकू. कोण रे पुढं?
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता
ओरिजिनल सोनं आहे.
आदत कारोड आहे.
आदत पाडी, आदत पाडी.
किती तारीख आहे याची?
तिची सांगायला वी- तिची तारीख आहे वीस तारीख आहे तिची.
वीस तारीख आहे का?
हो, ही दुसऱ्यांदा आहे.
शेतकरी मित्रांनो, वीस तारीख आहे याची, तुम्ही पाहू शकता.
ही वीस वीस तारीखीची,
हां हां.
वीस तारीखेची.
ही दाताला कशी?
ही साधात कालवडी.
हम्म, हम्म. किती आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
शेतकरी मित्रांनो, ही दुसऱ्यांदा आहे, तुम्ही पाहू शकता. हिचे किती सांगितले?
सांगायला पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न. शेतकरी मित्रांनो, हिने पंचावन्न हजार रुपये सांगितले.
ही बी साधा ते.
ही पाहू शकता तुम्ही, सात हाते
ही पांढरी ज्युपिटर.
ज्युपिटर.
हा,
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हिचे किती सांगितले?
हिची सांगायला पासष्ट हजार रुपये.
पासष्ट.
हो, ही बी आपलीच आहे.
शेतकरी मित्रांनो, हिचे पासष्ट हजार रुपये सांगितले त्याने. तुम्ही पाहू शकता.
ही या- ह्यावरील आहे.
हां हां
हिची सांगायला छप्पन हजार रुपये.
छप्पन. तर शेतकरी मित्रांनो,
हे आपलेच आहे इकडे.
तुम्ही पाहू शकता, एक दोन तीन चार गाय याने आणलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारच्या गाय. शेतकरी मित्रांनो, याच्याकडं या भैयाकडं ही पण गाय याने आणलेली आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम जबरदस्त उंचीला वगैरे लांब गाय आहे. तुम्ही पाहू शकता, गाय एकदम जबरदस्त आहे. अडतीस लिटर पिळलेली दुसऱ्या वेताची गाय आहे. गाय कलरला चांगली आहे, उंच आहे, लांब पण आहे. तुम्ही पाहू शकता. हिची किती सांगितले?
दिलेली.
गेलेली आहे का? बरं, किंमत सांगू शकतो का?
ते मालकांना माहिती.
बरं चला ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, हिचे व्यवहार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याला किंमत काय सांगता येणार नाही, त्याला माहीत नाही, पण तुम्ही गाय पाहू शकता, एकदम उंच लांब. आणि ही गाय मागले वेताला अडतीस लिटर पिळलेली.
बरोबर आहे का?
बरोबर.
तुम्ही किती म्हणले? मी मी किती म्हणलो तुला? चाळीस म्हणलो. नाही, चाळीस नाही म्हणलो, दोन दोन कमी. तुला काय द्यायची का? द्यायची का? बोलू का मामा एक शब्द? अहो मी एक शब्द बोलू का? अहो आ- ऐका ना, ऐका ना. फक्त ए, ऐक रे, फक्त आहे ना मला भाड्या तोडायला एक हजार रुपये सोडून दे. मार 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 मार. नाही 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 बरं मार.
घेणारा मागे अजून.
घेतला दादा.
श्यामामा इकडे व्हिडिओ मध्ये दोन मिनिटं.
अ नेटला टाकून द्या बरं का.
ओ ये गाय घेणार रे.
चाळीसला पाचशे कमी.
इथं इथं इथं.
ऐका.
काय झालं ठरलं का? पाचशे कमी लगेच. पाचशे कमी. एकदम भारी क्वालिटी. माझं नाव आकाश एकनार. माझा मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी बारा पासष्ट बावीस. जय श्रीराम.
तर शेतकरी मित्रांनो, अ, या कारोडी चेक पिशी वगैरे चेक करून बत्तीच्या वाहन व्यवहार झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील आपले तर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय अ, लोणी बाजारमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत अ, बरेचसे गाय पाहिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अ, लोणी बाजारचं संपूर्ण माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओ शूट करत असताना आपल्याला यूट्यूबचे प्रसिद्ध यूट्यूबर खानदेश बैल बाजारचे ऑनर विकी पाटील हे भेटलेत. तर अ, तुम्ही पाहू शकता. नमस्कार दादा.
नमस्कार. तर शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार अकरा जून दोन हजार पंचवीस. तर बाजारामध्ये आपल्याला Krushi Prasad हे यूट्यूब चॅनल आहे शेतकरी बांधवांनो, यांचं नवीन चॅनल आहे आणि सध्या यांचे आता दोन हजार सबस्क्रायबर आहेत. नवीन चॅनल आहे आणि व्हिडिओ एक नंबर क्वालिटीचे असतात मित्रांनो. बोलणं चालणं पण यांचं चांगलं व्हिडिओच्या माध्यमातून आणि बाजारामध्ये बरेच गाई कव्हर करतात ते. सध्या बाजार जरा मंदीमध्ये आहेत. याचे पुढचे बाजार तेजीमध्ये भरणार आहेत. जर कोणाला गाई वगैरे घ्यायची असेल तर आपण अं, भाऊ व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असतो की आपण शेतकरी बांधवांना जर गाई घ्यायची असेल तर लोणी बाजार हा मंगळवारपासून संध्याकाळी चार वाजेपासून हा चालून जातो.
हो हो. हं.
बरेच लांब लांबचे शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येतात मित्रांनो, किंवा विक्रीसाठी पण येतात. आणि या ठिकाणी मित्रांनो बरेच आता सध्या याच गाई असतात आणि बैलांचा बाजार पण असतो आणि गाईंचा बाजार पण असतो.
हां. हो हो.
लोणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केट आहे मित्रांनो. जर कोणाला गाई घ्यायचं असेल तर भाऊचा चॅनलला तुम्ही व्हिडिओ पाहत जा. चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक व्यापारीचा नंबर टाकलेला असतो. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर नक्की या बाजारामध्ये बाजार चांगला आहे. तर Krushi Prasad हे नवीन चॅनल आहे, ज्यांनी पण चॅनलला सबस्क्राईबर केले नसेल तर करून घ्या मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. जय जवान जय किसान.
धन्यवाद भाऊ. तर अ, शेतकरी मित्रांनो, हे होते अ, प्रसिद्ध यूट्यूब यूट्यूबर खानदेश बैल बाजारचे अ, विकी पाटील. तर अ, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला अ, नक्की कमेंट करा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.